अहिल्यानगर जिल्ह्यात एका गावातील मंदिराला अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा आहे आणि या सप्ताहाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद आहे. ते गाव व मंदिर कोणते आणि ही परंपरा कशी सुरू झाली हे तुम्हाला माहित आहे का? चला तर जाणून घेऊयात. श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेट येथे योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचे मंदिर आहे. गंगागिरी महाराजांचा जन्म सन अठराशे चौदा मध्ये पुणतांबा येथील कापूस वाडगाव येथे झाला होता. महाराज वयाच्या पाचव्या वर्षापासून ग्रंथ वाचन, ध्यान, पोथी वाचन करत असत. त्यांनी आजन्म ब्रह्मचारी राहून संन्यास धर्माचे काटेकोर पालन केले. त्यांचे अनेक शिष्य होते. अठराव्या शतकात महाराजांनी सरलाबेट येथे सर्व जाती, पंथ व संप्रदायातील लोकांना एकत्र करून अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात केली. या सप्ताहाच्या वेळी जेवणाच्या पंक्तीत विविध गावातून भाकरी जमा करून त्या एकत्रित केल्या जात. या सप्ताहाच्या प्रसादामध्ये प्रामुख्याने आमटी आणि भाकरीचा समावेश असे. नंतर वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी गंगागिरी महाराजांनी सरलाबेट येथे समाधी घेतली. त्यानंतर त्यांचे शिष्य सद्गुरू दत्तगिरी महाराज, नाथगिरी महाराज व सोमेश्वरगिरी महाराजांनी ही परंपरा चालू ठेवली व सन दोन हजार नऊ पासून ही परंपरा सद्गुरू रामगिरी महाराजांनी चालू ठेवली आहे. गंगागिरी महाराज सप्ताह हा वारकरी संप्रदायातील एक मोठा सामुदायिक धार्मिक सोहळा आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी या सप्ताहाचे आयोजन होते. हा सप्ताह एकशे पंच्याहत्तर वर्षांपेक्षा अधिक काळापासून चालत आला आहे व यात लाखो भाविक सहभागी होतात. तुम्हाला या सप्ताहाविषयी माहित होते का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.